मनात जिद्द आणि मेहनतीची तयारी असेल तर कोणतीही अडचण यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकत नाही. भारताचे पहिले पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते मुरलीकांत पेटकर यांनी हा मंत्र जगासमोर सिद्ध केला. जखमी सैनिक ते सुवर्णपदक विजेते हा त्यांचा प्रवास प्रत्येकासाठीच प्रेरणादायी आहे. हा जीवन प्रवास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
श्री मुरलीकांत राजाराम पेटकर, खेल तैराकी.
मुरलीकांत पेटकर यांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील गोळेश्वर या गावात झाला. त्यांना लहानपणापासूनच खेळाची प्रचंड आवड होती. विशेषतः बॉक्सिंगची खूप आवड होती. या खेळाला केवळ शारीरिक ताकदीचीच नव्हे तर मानसिक बळाचीही आवश्यकता असते. पुढे ते भारतीय लष्करात सामील झाले आणि बॉक्सिंग व कुस्ती यामध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून त्यांनी नाव कमावलं. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धात पेटकर सरहद्दीवर लढताना पाकिस्तानी हल्ल्यात नऊ गोळ्या लागून ते गंभीर जखमी झाले. नऊ गोळ्यांपैकी एक गोळी त्यांच्या मणक्यात खोलवर रुजली होती, ज्यामुळे ते कमरेखाली अपंग झाले होते. त्यामध्ये त्यांनी आपला एक पाय गमावला. त्यांना शारीरिक अपंगत्व आलं, पण मनाने त्यांनी कधीही हार मानली नाही. हेच त्यांचे जीवनाचे तत्वज्ञान बनले. अपंगत्व आल्यानंतरही ते पोहणे आणि इतर खेळांकडे वळले. पेटकर यांनी शरीराने दुर्बल होण्याऐवजी नव्या उमेदीने पोहण्याचा सराव सुरू केला. त्यांनी जिद्दीने स्वतःला प्रशिक्षित केलं आणि राष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली. एकोणीसशे अडुसष्टच्या उन्हाळी पॅरालिम्पिकमध्ये त्यांनी टेबल टेनिसमध्ये भाग घेतला आणि पहिल्या फेरीत ते उत्तीर्ण झाले. त्यांनी पोहण्यात चार पदके जिंकली. एकोणीसशे बहात्तरच्या म्युनिक पॅरालिम्पिकमध्ये पन्नास मीटर फ्रीस्टाईल जलतरण स्पर्धेत त्यांनी सदतीस पॉईंट तेहतीस सेकंदात सुवर्णपदक जिंकलं आणि ते भारताचे पहिले पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते ठरले. फक्त पोहण्यातच नव्हे तर टेबल टेनिस आणि ॲथलेटिक्समध्येही त्यांनी भाग घेतला आणि उत्कृष्ट कामगिरी केली. मुरलीकांत पेटकर यांचा जीवन संघर्ष प्रत्येक अपंग सैनिक आणि युवकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी सिद्ध केलं की कोणत्याही संकटावर मात करून मोठं यश मिळवता येतं. शारीरिक मर्यादा कधीच मनाच्या ताकदीपेक्षा मोठ्या नसतात. तेव्हा हार मानली नाही म्हणून आजही लोक मला जिंकलेला खेळाडू म्हणतात. त्यामुळे यश मिळवायचं असेल तर परिस्थितीवर नाही तर आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.